हाय. एक लेख मी यूट्यूबला टाकला होता, तो तुम्हाला खूप आवडला अशा तुम्ही कमेंट्स केल्यात. आज दुसरा लेख वाचते. असाच आहे, थोडासा भूतकाळ आणि थोडंसं आत्ताचं असं. मला भूतकाळात रमायला खरंच खूप आवडतं आणि लहानपणी खूप छान छान आठवणी आहेत ज्या साठवल्या गेल्या आहेत मनात आणि त्या कुठेतरी कनेक्ट होतात. त्यामुळे हा दुसरा लेख वाचतेय. कसा वाटला नक्की सांगा. सायकल. सायकल चालवायला शिकणं हे युद्धनीती शिकण्याइतकं कठीण आहे असं लहानपणी वाटायचं. म्हणजे अजूनही ती भीती थोडीशी आहेच मनात. सायकल चालवायला आता मला येत असली तरीसुद्धा टू व्हीलर नाही चालवता येत. पडून लागेल याची भीती वाटत राहते आणि ती जास्त वाटते. लहानपणापासून असंख्य वेळा मी सायकल चालवायला शिकले. खरं तर एकदा शिकलं की विसरायला होत नाही असं म्हणतात, पण मुळात आत्मविश्वास गोळा करण्यातच सगळी ताकद जाते माझी. अजूनही ती नीट जमत नाहीच. सायकल शिकण्याची ही प्रोसेस मात्र खरंच खूप धमाल होती. आमच्या चाळीला लागूनच शाळा होती. शाळेचं मैदान संध्याकाळी फुललेलं असायचं. शाळेतली सगळीच मुलं शाळा सुटली की तिथेच खेळायला यायची. तेव्हा शाळा कडीकुलपात बंद नसायची, त्यामुळे ती जास्तच आपली वाटायची. तर शाळेचं मैदान म्हणजे मैदानाचा कोपरान कोपरा वेगवेगळ्या खेळांनी सजलेला. त्या गर्दीत आम्ही सायकल चालवायला शिकायचो. आम्ही म्हणजे म्हणजे मी शिकायचे आणि माझा चाळीतला मित्र उल्हास मला शिकवायचा. आमच्या दोघांकडेही स्वतःची सायकल नव्हती, त्यामुळे भाड्याने सायकल घेऊन ती आम्ही चालवायचो. खरंच म्हणजे तेव्हा मिळायची सायकल भाड्याने, अगदी छोटी. खरंच तेव्हा मिळायची सायकल भाड्याने, अगदी छोटी मोठी वेगवेगळ्या साईजची. सगळ्यात छोटी सायकल मी घ्यायचे, मळकट पिवळ्या रंगाची, बरीचशी गंजलेली ती सायकल, पण माझ्या उंचीला तीच परफेक्ट होती. तासाला 8 आणे भाडं. सायकलवाला शाळेच्या गेटपाशीच होता, त्यामुळे सायकल घेऊन डायरेक्ट मैदानात जायला मिळायचं आणि मग संपूर्ण तास मिळायचा. तासाला 8 आणे ते तासाला 1.5 रुपया होईपर्यंत मी सायकल शिकतच होते आणि उल्हास मला तितक्याच उत्साहात शिकवत होता. मध्येच जमायचं तर परत पुढच्या दिवशी नुसती पडापडी. आम्ही मैदानात गेलो की पहिली फेरी उल्हासची असायची. तो जाम सुसाट सायकल चालवायचा. त्याच्याकडे पाहून वाटायचं की बाप रे, कधी जमणार आहे आपल्याला असं सायकल चालवायला. तोपर्यंत मग मी आमच्या ठरलेल्या जागी जाऊन उभी राहायचे. मग त्याची फेरी पूर्ण झाली की माझी टर्न यायची. पोटात गोळा आलेला असायचा. नाही हो करता करता मी एकदा सायकलवर बसायचे. बसल्यावर पाय जमिनीला टेकायचे तरीसुद्धा आपण पडू ही भीती जोर धरायची.
धीर एकवटवून मी पायंडल मारायचे आणि आमची स्वारी निघायची. उल्हासने सायकल घट्ट धरलेली असायची, तरीसुद्धा सोडू नकोस सोडू नकोस म्हणून माझा आरडाओरडा सुरू असायचा. 2 पॅन्डल मारले की डावी उजवीकडे सायकलचं हँडल फिरायचं आणि मी पाय टेकायचे. उल्हास सतत घाबरू नकोस ग, मी आहे ना, तू पॅन्डल मारत राहा, अजिबात पडणार नाहीस असं सांगत असायचा. पण माझा चेहरा मात्र भीतीने पिवळा पडलेला असायचा. तुम्हाला खोटं वाटेल पण खरंच खरंच मला इतकी भीती वाटायची. बरं, गंमत म्हणजे उल्हास माझ्याहून 2 वर्षांनीच मोठा होता, म्हणजे त्याचं वयही लहानच होतं ना तेव्हा. हळूहळू आरडाओरडा कमी करत करत आमची स्वारी पुढे निघायची. उल्हास माझी सायकल धरून धावत असायचा. पाय टेकू नकोस ग असं ओरडत असायचा. पण दर दिवशी तासातली 10 मिनिटं अशीच संपायची. मी उद्यापासून तुला शिकवणारच नाही हं, असं तो निर्वाणीचं बोलला की मग मात्र मी जोर लावून प्रयत्न करायचे. प्रयत्न सायकल चालवण्यापेक्षा प्रयत्न भीती वाटून न देण्याचा. या प्रयत्नानं यश यायचं आणि आमची सायकल पुढे जायची. मैदानाला 2-3 फेऱ्या झाल्या की मला थोडंसं जमायला लागायचं. उल्हास बिचारा दम लागेपर्यंत माझी सायकल पकडून पळत राहायचा माझ्या मागे. अचानक मध्येच मला ती लय सापडायची आणि तोल सावरला जायचा. घाबरू नकोस, तू पडणार नाहीस, हा उल्हासचा आवाज लांबून आल्यासारखा वाटायचा आणि मग गंमत यायला लागायची. जमतंय असं वाटेपर्यंतच मी पडायचे आणि उल्हास धावत येऊन मला उठवायचा. मला सायकल शिकवताना तो अक्षरशः ऊर फुटेस्तोवर धावत असायचा माझ्या मागे. आपल्याला कितीही त्रास झाला तरी समोरच्याने यशस्वी व्हावं यासाठी जीवाचा आटापिटा करणारा हा माझा मित्र उल्हास. हळूहळू मला सायकल चालवायला यायला लागली, पण ती कशी, फक्त सरळ. म्हणजे टर्न घ्यायची वेळ आली की पोटात गोळा यायचा, मग परत खाली उतरायचं, सायकल वळवायची आणि पुन्हा सरळ जायचं, असे उद्योग करायचे. पुढे 9वी 10वीच्या मे महिन्यात आम्ही मैत्रिणी जेव्हा सकाळी सायकल चालवायचो तेव्हा तर बसताना आणि उतरताना मैत्रिणींची मदत घ्यावी लागायची. गल्लीच्या एका बाजूला स्टार्टिंग पॉइंटला 2 मैत्रिणी आणि दुसऱ्या टोकाला एक, असा लवाजमा. काही दिवसांनी मला लय सापडली, तोल सावरता यायला लागला, पण वळताना कसरत व्हायचीच. विशेषतः यू टर्न खूप भारी पडायचा, म्हणजे कठीण जायचा. भरधाव वेगात आपण एका टप्प्यापर्यंत पोहोचतो आणि मग सगळा तोल लय सावरत परत मागे फिरणं कठीण जायचं. पण एकदा का मागे फिरलं ना की मग तोच रस्ता, तीच झाडं, तोच खड्डा, तोच स्पीड ब्रेकर वेगळे भासायचे. आपण यशस्वी झाल्यामुळे आपलं कौतुक करतायत असं वाटायचं. कधी कधी असं वाटायचं की की सायकलवरून यूटर्न घेताना होणारी कसरत, धाकधूक आणि आयुष्यात एका टप्प्यावर पोहोचल्यावर मनाविरुद्ध किंवा ठरवून यूटर्न घेताना होणारी कसरत सारखीच आहे ना. आयुष्यात जगणं शिकताना आई, बाबा, गुरु, जवळची माणसं आपल्याला यशस्वी करण्यासाठी जीवाचा आटापिटा करतात. आपणही कष्ट घेऊन यशस्वी होतो, पण त्या यशाच्या मार्गावर कधी मागे फिरण्याची वेळ आली की मात्र आपण खचून जातो. तेव्हा मला तो सायकलचा यूटर्न आठवतो. परतीचा प्रवासही मनापासून तोल सावरत, लय पकडत केला की पुन्हा यशाचे मार्ग उघडे होतातच ना. न घाबरता पुढे जायचं. आयुष्यातला एक यूटर्न मात्र मला मनापासून हवाय, जिथून मागे फिरून मला त्याच रस्त्यावर जायचंय ज्या रस्त्यावर माझं कॉलेज आहे, माझी शाळा आहे, माझे मित्रमैत्रीण आहेत, मला सोडून लांब गेलेली सगळी माणसं आहेत. त्या प्रवासात पुढे येताना केलेल्या चुका सुधारायच्या आहेत. ज्यांना सॉरी म्हणायचं राहून गेलं ना, त्यांना सॉरी म्हणायचं आहे. परत त्याच रस्त्यावरून मागे जायचं आहे, खूप खूप मागे, अगदी स्टार्टिंग पॉईंटपर्यंत. म्हणजे आईच्या पोटातल्या त्या उबदार पाण्यात कोलांट्या मारायच्या आहेत. पण हा यूटर्न शक्य नाही आता, तो हुकलाच कधीतरी. तर अशी ही गोष्ट होती सायकलची. म्हणजे सुरू झाली एका ठिकाणून आणि पोहोचली भलत्याच ठिकाणी. पण खरंच असं वाटतं बऱ्याच वेळा की कधीतरी आपल्याला ज्या ज्या रस्त्यावरून आपण पुढे आलोय त्या रस्त्यावर मागे जाता आलं पाहिजे. ज्या गोष्टी आपण मिस केल्या आहेत मोठं होताना त्या परत करता आल्या पाहिजेत आणि अगदीच बालपणापर्यंत परत जाता आलं पाहिजे, त्या आठवणी परत जगता आल्या पाहिजेत. खरंच आपल्याला असं होतं बालपणात की बऱ्याच वेळा कोणाशी तरी भांडणं झालेली असतात, कोणाचे तरी राग रुसवे असतात आणि आपण आपल्या नादात त्यांना सॉरी म्हणायचं राहूनच जातं. आणि मग असं वाटतं मोठं झाल्यावर की अरे ते क्षण आपल्याला परत आले पाहिजेत, ते क्षण जगता आले पाहिजेत. तर तेच सगळं मांडण्याचा याच्यात प्रयत्न होता. बघा तुम्हाला कसं वाटलं, आवडलं तर नक्की कमेंट करा आणि भेटत राहू असंच. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.